शिरपूर तालुक्यातील लाल माती शिवारात विहीर धसली, दाम्पत्याचा मृत्यू. येवला येथे घरफोडी, शेतीपंप चोरणाऱ्या चोरट्यांची टोळी गजाआड, येवला पोलिसांना मोठे यश. नाशिक पुणे महामार्गावर हिंदू संघटनांकडून रास्ता रोको आंदोलन. अहमदनगर येथे मातोरी येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा ओबीसी बांधवांकडून निषेध. पुणे येथील एल थ्री बारवर झालेल्या कारवाईतील आणखी तीन आरोपी पुणे पोलिसांच्या ताब्यात. कल्याणमध्ये अवघ्या तासाभराच्या पावसाने कल्याणचे रस्ते झाले जलमय. जयप्रकाश नगरमध्ये पावसामुळे कोसळले घराचे छत, एकाच कुटुंबातील चार जण जखमी. नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून रोज आपण महाराष्ट्रभरातील टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो आणि या बातम्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील ज्या महत्त्वाच्या टॉप सेवन बातम्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर बातमीपत्र सुरू करूया. पहिली बातमी येत आहे ती धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातून. शिरपूर तालुक्यातील लाल माती शिवारात विहीर धसली व यामध्ये पती आणि पत्नीचा मृत्यू झाला आहे. इतर दोघांना वाचवण्यात यश आले आहे. ही घटना सत्तावीस जूनला दुपारी दीड वाजच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लाल माती शिवारात रेबा पावरा यांनी त्यांच्या शेतात बिरसा मुंडा योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली विहीर गेल्या वर्षी बांधली होती. मात्र दिनांक सत्तावीस जूनला दुपारी शेतात काम करत असताना विहिरीतून आवाज आल्याने दोघांसह एक महिला व लहान मुलगा विहिरीजवळ गेले. विहिरीच्या आसपासची जमीन ढासळल्याने चौघेही ढिगाऱ्याखाली दाबले गेले. त्यातील संतुबाई पावरा व तेजस पावरा यांना वाचवण्यात यश मिळाले आहे. बराच वेळ रेबा पावरा वय वर्ष साठ व त्यांची पत्नी मीना पावरा वय वर्ष पंचावन्न हे ढिगाऱ्याखाली दाबले गेले. यामुळे त्यांचा तपास लागत नव्हता. अखेर पोकलँड मशीनने मातीचा ढिगारा उपसून त्यातून दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. शिरपूरच्या रुग्णालयात उतरणीय तपासासाठी मृतदेह पाठवण्यात आले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेमुळे सांगवी गावात शोककळा पसरली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर, धुळे.
पुढील बातमी येत आहे ती नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातून. येवला तालुक्यातून घरफोडी, शेतीपंप चोरणाऱ्या चोरट्यांची टोळी आता या दरम्यान गजाआड करण्यात आलेली आहे. येवला तालुका पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. येवला तालुक्यात विविध ठिकाणी रोड रॉबिंग तसेच घरफोडी, शेतीपंप चोरी, बकऱ्या चोरी यांसह इतर चोरीच्या घटनांबाबत येवला तालुका पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने येवला तालुका पोलीस पथकाने तपासाचे सूत्र फिरवत घरफोडी करणारे तसेच शेतीपंप चोरी तसेच इतर चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला येवला तालुका पोलिसांनी गजाआड केली आहे. या संदर्भात येवला तालुका पोलीस अधीक्षक अधिक तपास करीत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी या दरम्यान बोलताना अधिकची माहिती दिली आहे. बघूयात.
बद्दल काय सांगाल?
येवला तालुका, येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत. ते सहाचे सहा आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी, ह्या एक ठळक घटना आहेत. त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील, काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील, वेगवेगळे गुन्हे आहेत. परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिताफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहतो दोन लाख ऐंशी हजाराचा माल रिकवर केलेला आहे. उर्वरित मालसुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील. या टोळीची मोडस ऑपरेंडी अशी आहे का काही दिवस ऊसतोडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे, पुणे जिल्ह्यात जाणे असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात. परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे यात ओपन होतील. याच्यामध्ये खास करून तालुका पोलीस स्टेशनचे पी आय, त्यांचे हे P I, P S I आणि जे एक आठ नऊ कर्मचारी आहेत अंमलदार, त्यांचा मोठं योगदान राहिलेलं आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ॲडिशनल एस पी साहेब असतील, मी असेल, S D P O Manmad यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो.
सर, या टोळीवर.
या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनला ते वर्ग करण्यात येतील.
पुढील बातमी येत आहे ती नाशिकमधून. नाशिकमध्ये आज नाशिक पुणे महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आला होता. समस्त हिंदू समाज संघटनांकडून हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला होता. नाशिक पुणे महामार्गावर हिंदू संघटनांकडून रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन आज होते. या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ हा रास्ता रोको आयोजन करण्यात आला होता. पुणे येथे घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना या दरम्यान याचा निषेध म्हणून ह्या मोर्चाचे ह्या आंदोलन करण्यात आले होते. नाशिक रोड परिसरात विविध हिंदू संघटना या दरम्यान एकवटल्या होत्या. या आंदोलनामुळे नाशिक पुणे महामार्गावर वाहतूक सेवा विस्कळीत झाली होती. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पुण्यात महापुरुषांचा या दरम्यान अपमान झाल्यामुळे हे आंदोलन करण्यात आले होते. तसेच या दरम्यान काही कायदे लागू करून छत्रपती शिवाजी महाराज आणि या संदर्भात सर्व महापुरुषांच्या पुतळ्याचे अवमान करणाऱ्या त्या समाजकंटकांना योग्य ती कारवाई व्हावी आणि त्यासाठी या संदर्भात कायदे करावेत अशी मागणी देखील या संघटनांकडून करण्यात आली होती. बघूयात आंदोलनकर्ते यांनी माध्यमांशी बोलताना काय माहिती दिली ते.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. आज शिवप्रेमी नाशिककरांच्या वतीनं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून आंदोलन दडपवण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आम्ही सरकारचा देखील या वतीनं निषेध व्यक्त करतो. वारंवार अशा पद्धतीचे आंदोलन होत असतात. महापुरुषांना आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डिवचण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आम्ही याचा सर्वप्रथम निषेध करतो. अशा विकृत प्रवृत्तीला जाब बसला पाहिजे. आपल्या माध्यमांमधून वारंवार आम्ही बघतोय महापुरुषांचा अपमान होतोय. फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय यांच्या महाराष्ट्रात ही भूमिका आम्ही खपवून घेणार नाही. एक शिवप्रेमी नाशिककर म्हणून या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो. हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. यानंतर जरी सरकारला जाब बसवता आला नाही अशा विकृत प्रवृत्तीला, तेथून येणारं आंदोलन खूप ताकदीचं असेल हे आपल्याला सर्व शिवप्रेमी नाशिककरांच्या वतीने या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
पुढील बातमी येत आहे ती अहमदनगरमधून. अहमदनगर येथे मातोरी येथे झालेल्या बाहेर हल्ल्याचा निषेध ओबीसी बांधवांकडून करण्यात आलेला आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचा आभार दौरा गुरुवारी रात्री बीड जिल्ह्यातील जरांगे यांच्यामुळे गाव असलेल्या मातोरी गावातून जाणार होता. पण त्यापूर्वी मातोरी या गावात रात्री काही समाजकंटकांकडून ओबीसी कार्यकर्त्यांच्या गाड्यांवरती अचानक दगडफेक केल्याने ओबीसी कार्यकर्त्यांना डोक्याला, हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तसेच गाड्यांच्या ताफ्यातील वाहने या दरम्यान नुकसान झाले आहे. त्यामुळे बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातील ओबीसी समाज आक्रमक बघावयास मिळाला. खरवंडी कासार येथे गोपीनाथ मुंडे चौकात टायर जाळून समाजकंटकांचा या दरम्यान निषेध व्यक्त करण्यात आला. बघूयात या दरम्यान बोलताना आंदोलनकर्त्यांनी काय माहिती दिली ते.
काल मातोरीमध्ये हाके साहेब अ, स्वागतासाठी आम्ही ओबीसी समाज तिथे गेलो असता तेथील लोकांनी मुंडे साहेबचे गाणे चालू असताना तुमचा डी जे बंद करा, त्यामुळे ते अ, ते तिथं काही तरुण ओबीसीच्या अंगावर धावून आले आणि त्यानंतर त्यांनी दगडफेक सुरुवात केली. त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज खरवंडी कासारमध्ये भगवानगडाच्या पायथ्याशी खाली आम्ही इथे टायर पेटवून निषेध केलेला आहे. कारण तुम्ही जरी मराठा समाज जरी अ, असताल, तुम्ही जरांगेची अ, या रॅली आमची इथून गेली, आम्ही त्यांना बिस्किट, भाकरी, त्यांची वडापाव सोय केली, परंतु आमच्या रॅलीवर असा दगडफेक करणे हा नि- निश्चित हा अ, वेगळ्या पद्धतीने अ, जरांगे पाटलांनीच त्यांना गावात स- सांगितलं असल्याचा आमचा दावा आहे की त्या लोकांना ओबीसीवर दगडफेक करा. आता पाहू जरांगेची यादी अ, रॅली आता इथून जर गेली तर आम्ही त्याचा निषेध केल्याशिवाय सोडणार नाही.
पुली पुढील बातमी येत आहे ती पुणेमधून. पुणे या ठिकाणी एल थ्री बारवर झालेल्या कारवाईतील तीन आरोपींना आता या ठिकाणी पुन्हा एकदा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तीन ड्रग्ज पे पेडर आरोपींना पुल पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. एल थ्री बारवर झालेल्या कारवाईमध्ये आतापर्यंत तेरा लोक अटक करण्यात आले आहे. आधी अटक केलेल्या आरोपींच्या चौकशीत पुण्यात ड्रग्ज रिलेटेड चेन असल्याची घटना समोर आली आहे. या दरम्यान तीन आरोपींना अजून अटक करण्यात आल्यामुळे या दरम्यान अजून किती या ठिकाणी लोकांचा सहभाग या दरम्यान असेल अशी शंका वर्तवण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी अधिकची माहिती दिली आहे, बघूयात.
नमस्कार. तेवीस तारखेला पुणे शहरात एफ सी रोडवर ये एल थ्री नावाचे पबवर जे कारवाई करण्यात आली होती, त्या कारवाईमध्ये आठ लोकाला अटक करण्यात आली होती. तदनंतर दोन इसम जे त्या व्हिडिओमध्ये ड्रग्ज कन्झ्युम करताना दिसत होते, त्यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून अधिक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर हा एक retail chain supply of drugs असे प्रकारचा प्रकरण समोर आला आणि यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे टीम आहे त्यामध्ये सिनियर पी आय सावंत आणि त्याची जी बीची टीमने खूप चांगल्या प्रकारे डिकॉय वगैरे करून तीन लोकाला जे आहे अटक केला आहे. त्यामध्ये एक नायजेरियन फॉरेनर आहे आणि दोन पुण्याचे राहणारे इसम आहे आणि त्याच्याकडून कॉन्ट्राबँड सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये एका आरोपीकडून वीस हजार रुपयाचा जे कॉन्ट्राबँड आहे ते कोकीन जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे, एक ग्राम जवळपास. दुसऱ्याकडून एक तीन ग्राम जवळपास पंचावन्न हजार रुपयाचा जे एक नायजेरियन फॉरेनर आहे त्याच्याकडून कोकेन जप्त करण्यात आलेला आहे कन्झ्युमेबल क्वांटिटीजमध्ये. आणि त्याचबरोबर तिसरा जे आरोपी आहे त्याच्याकडून सात ग्राम अंदाजन जे आहे तो एम डी पावडर जे आहे ते रिकवर करण्यात आलेला आहे. हा तिघाला आज रोजी अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय कोर्टासमोर पेश करून पोलीस कस्टडी घेण्यात येणार आहे आणि अधिक तपास करून यामध्ये अजून पुढे केला जाणार आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आतापर्यंत एकूण किती लोकांना आपण या
पुढील बातमी येत आहे ती कल्याणमधून. कल्याणमध्ये अवघ्या तासाभरातच पावसाने कल्याणचे रस्ते हे जलमय केले आहेत. कल्याण शहरामध्ये सकाळपासूनच रिमझिम पाऊस पडतो आहे. मात्र सायंकाळी या पावसाने जोर पकडला. मात्र अवघ्या एक तासाभरातच जोरदार पाऊस बरसल्याने या पावसामुळे कल्याण शहरातील रस्ते जलमय व्हायला सुरुवात झाली आहे. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच रामबाग व इतर काही भागात रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. या पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरती साचून राहिले आहे. दरम्यान वारंवार पावसामुळे कल्याण शहरातील रस्ते हे जलमय होताना बघावयास मिळत आहे. तसेच पालिका कधी यावर उपाययोजना करणार असा सवाल आता ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. पुढील बातमी येत आहे ती कल्याणमधून. कल्याणच्या जयप्रकाश नगरमध्ये पावसामुळे कोसळले घराचे छत, एकाच कुटुंबातील चार जण जखमी अशी घटना घडली आहे. कल्याणमध्ये दुर्दैवी घटना ही घडली आहे. पावसामुळे कल्याण पूर्व लोकग्राम परिसरातील चाळीतील घराचे छत कोसळले आहे. लोकग्राम न्यू जिम्मीबाग जयप्रकाश नगर मधील ही घटना आहे. घराचा पत्रा कोसळल्याने कुटुंबातील चार जण हे जखमी झाले आहेत. दुपारी घरी झोपलेले असताना छत कोसळले आणि या दरम्यान हे जखमी झाले. जखमींमध्ये तेरा वर्षीय मुलाचा देखील सहभाग आहे. दोन लहान मुले किरकोळ जखमी झाले आहेत. शिवपूजन प्रजापती पंचवीस, प्रिन्स प्रजापती तेरा, ललिता प्रजापती बत्तीस, उर्मिला प्रजापती पंचेचाळीस, ज्योती प्रजापती सोळा, प्राची प्रजापती अठरा अशी जखमींची नावे आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देताना जखमींचे नातेवाईक श्रीकांत प्रजापती यांनी अधिक अधिकची माहिती दिली आहे. बघूयात.
आपका मकान गिर गया है, क्या हुआ था?
हम लोग जो ऑफिस ऑफिस में थे, जैसे जैसे मैं रूम के सामने पहुंचा तो अचानक बिजली कड़ी, हमें सब सोए थे, सबके सबके वो गिर गए, मकान गिर गया। तो फिर मैं स्विच बंद किया, फिर सबको पारी पारा मैं सबको निकाला अपने यहाँ से। तो ऐसा अचानक हुआ जो कि, कि घर भी अच्छा था, सब कुछ ठीक था, अचानक में बिजली कड़ के गिर गए। और जैसे मैं वहाँ पे पहुँचा, रूम के सामने खाना खाने गया था, जैसे हम गेट के पास पहुँचा उसके दो मिनट पहले ही मकान गिर गया। अब मैंने स्विच बंद किया, फिर सबको पारी पार निकाला, फिर वहाँ सब, सबको एक एक करके लेके मैं बड़ी बाई में लेके आया।
कितने जन थे घर में, किसी को लगा है क्या?
छः लगभग थोड़ा बहुत सबको लगा है। मैं यहाँ से यहाँ पे पाँच लोग छः लोग लेके आया हूँ, बाकी दो बच्चे हैं वो घर पे हैं।
क्या दोपहर को सो रहे थे क्या वो?
हाँ, वो लोग सो रहे थे, अभी बारिश हो रहा था और हम दोपहर का समय था और मैं दोपहर को थोड़ा खाना खाने जाता, आज मैं लेट गया खाना खाने के लिए। जब जैसे मैं पहुँचा वैसे उसके गेट के पहुँचा नहीं, उसके पहले मकान अचानक बिजली कटने की आवाज़ आई और गिर गए। अब उसके बाद सबको चोट लगी, मैं सबको वहाँ से एक एक रिक्शा करके मैं लेके आया। फिर यहाँ पे
कितने जन थे घर में?
टोटल सात जन घर में थे।
धन्यवाद. या होत्या आजच्या टॉप सेवन बातम्या प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून. रोज आपण महाराष्ट्रातील टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो आणि त्याच पद्धतीने आज आपण ह्या बातम्या बघितल्या. प्रबंधभूमीच्या माध्यमातून रोज आपण ह्या टॉप सेवन बातम्या बघण्यासाठी आणि तसेच महाराष्ट्रभरातील राज्यभरातील ह्या महत्त्वाच्या अपडेट्स थेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने अँड्रॉइड ॲप्लिकेशन देखील लॉन्च केलेलं आहे. आपण प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज हे ॲप्लिकेशन सर्च करा आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या बातम्या असतील त्या थेट आपल्या मोबाईलवरती आपण वाचू शकतात, बघू शकतात. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने प्रबंधभूमी डॉट कॉम ही वेबसाईट देखील प्रकाशित केलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला लिखित स्वरूपात बातम्या वाचायला मिळणार आहेत. तर प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या या सर्व माध्यमांना नक्कीच फॉलो करायला विसरू नका. प्रबंधभूमीची ही बातमी जर आपण फेसबुकला बघत असाल तर पेजला लाईक करा, आपण इंस्टाग्रामला बघत असाल तर नक्कीच फॉलो करा आणि ह्या व्हिडिओ बातम्या यूट्यूब चॅनलवर बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.